पोरं नमस्कार. आणि पहिल्यांदा प्रथम तुमचे जाहीर आभार, कारण लक्षात घ्या महाराष्ट्रातले लेकरं एवढा विश्वास आपल्यावर ठेवतात, एवढं प्रेम करतात, म्हणजे खऱ्या अर्थानं लहानपणी ज्या गोष्टी भेटल्या नाही त्या अचानक कमी वेळात एवढ्या लोकांनी दिल्यात की त्यांचे आभार शब्दशः मानता येणार नाहीत. आणि मी तुम्हाला सांगितलं अनावधानानं काही गोष्टी झाल्या असतील, चुकल्या असतील तर त्याबद्दल क्षमस्व. पण पहा, हे पुस्तक होतं आपलं, एक पाच दिवसापूर्वी आपलं पुस्तक आलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मी सांगितलं की पहिल्या दिवशी दोन हजार पुस्तक आपले गेलेत आणि म्हणून नव्यानं पुन्हा आपण याची काल प्रिंटिंग केली का तर पोरो एकशे एकोणपन्नास रुपयापर्यंत. आणि तुम्हाला एक पुन्हा महत्त्वाची गोष्ट सांगतो, याच्यामागं पन्नास आणि साठ रुपये उरावेत आणि फक्त तुम्हाला लुटावं ते मायच्यानं असे भिकारचोट धंदे आपण करतच नाहीत, ही गोष्ट लक्षात घे. पण पोरांना चालू घडामोडीमध्ये सध्या काय वाचायचं याचा लय मोठा प्रॉब्लेम येऊ लागला, म्हणून त्या अनुषंगानं डाटा पाय, त्याची प्रस्तावना पाहिली, त्याच्यानंतर अनुक्रमणिका पाहिली, मधातला एखादा डाटा पाय, त्याची भाषा पाय, म्हणजे तुला कळल की ही गोष्ट कांगणे सरनं लिहिली का नाही. म्हणजे हायपाय भपाऱ्या प्रामाणिक भाषा आपल्याला वापरताच येत नाही, त्यामुळे ते करण्याचं काम केलं. हे पुस्तक तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयापर्यंत घरी येणार आहे. पण एक विनंती आहे पोरो, याच्यामध्ये बाळा तो नाव बरोबर टाकायचं, तो हा पत्ता बरोबर टाकायचा, तो हा पिनकोड बरोबर टाकायचा, तो ह्या गल्लीचं नाव असेल, घराचा नंबर असेल तो टाकायचा आहे. याच्यासाठी यूट्यूबला खाली लिंक दिलेली आहे. आता फेसबुक आहे Vitthal Kangane नावाचं, एकशे सत्तर काहीतरी त्याला, एकशे सत्तर म्हणजे एक लाख सत्तर हजार काहीतरी फॉलोअर आहेत त्याला, त्याला त्याच्यावर पण लिंक टाकणार आहे. त्या लिंकवर जाऊन पुस्तक मागवायचं, त्याच्याबद्दलची सर्व गोष्टी सांगतो. सांगायचं तात्पर्य पुस्तक तुमच्या कामाचं आहे आणि मी मोहोच नाही आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या, विशेषतः गोरगरीब लेकरू तयारी करते पोलीस भरतीचं, हे पुस्तक मागवण्यासाठी हा नंबर आहे, काही प्रॉब्लेम आला तर याच्यावर कॉल करायचा. पण एकदा दोन तीन हजार लेकरं कॉल केल्यामुळं ते उचलत नाहीत, त्यामुळं त्याच्यावर जी लिंक आहे त्या लिंकमध्ये जायचं, तुझं नाव, गाव, पिन, पिनकोड बरोबर हे करायचं, एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे, तू एक कोणीही पळून घेऊन जाणार नाही. आणि गेलो तर महा क्लास परभणीमध्ये, इनायत नगर, जुना पेडगाव रोड, महा नंबर आहे सत्तर वीस बारा चौपन्न चाळीस, इथं येऊन घे. आणि तुम्हाला नाही बापा तर ते तुझ्या जाण्या येण्याचे आणि पुन्हा तू आज एकशे एकोण एकोणपन्नास टाकले त्याला गुणिले दोन असे सर्व देईल. हां, काही ताण घेऊ नको. मला एवढे लोक बोलायले तर एक तू एकशे एकोणपन्नास केल्यानं काय धतुरा होणार आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, हॉस्टेलला तू आला, तुला करमना तर तुझी फीस परत नाही, कारण काय व्हायला तुम्ही पोची ओळखायले, तू आला दोन तीन दिवस राहिला, त्या मनानं तुला एखादले नाही नियम पटले की तू काय करायला चालला, तुझी फीस परत नाही. हे पण एक महत्त्वाची गोष्ट सांगायला, ये नको येऊ, मी काय तुला आमंत्रण द्यायलो नाही. सांगायचं तात्पर्य पुस्तक तुमच्या कामाचं असेल. पुस्तकामध्ये एकच गोष्ट चुकली होती, ती करेक्शन केली. काय चुकली होती, संस्थाच्या जागी घाट आलते, ते संस्था नाव कट केलं, तिथं घाट टाकले.
हां, त्यामुळे एक गोष्ट लाग होता येईल तेवढं नव्याण्णव टक्के चुका नाहीतच. अनावधानानं कुठं राहिलं तर नक्की मला कळवा, कारण चुकातून मी शिकणार आहे, पण हे तुमच्यासाठी लिहिण्याचं काम केलं आहे. हे पुस्तक घेत असताना तुम्हाला सांगितलं वाचा. आपण बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त दहा एप्रिल हा पेपर ठेवायला, वीस मार्चचा पेपर आपण कॅन्सल केला, कारण मला शंभर प्रश्न, चारशे ऑप्शन आणि प्रत्येक ऑप्शनचं एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. म्हणजे हे पूर्ण पुस्तक मी तुम्हाला यूट्यूब माध्यमातून शिकवणार आहे, हे तुम्हाला ते पण कामा पडणार. म्हणजे चालू घडामोडी वाचायचा वेळ तुमचा वाचेल, बाकी तुम्ही जनरली मराठी, गणित, बुद्धिमत्ता ह्या गोष्टी चालू द्या, बाकी इकडल्या गोष्टी मी आहे. आणि एवढंही करून तुला वाटलं बाबा नेमकं काय वाचायचं आहे, किंवा सर हे झालं तुमचं पुस्तक, तुम्ही तुमचं मार्केट करायले, बंबाट आम्हाला लुटायले, तर त्यानंतरही सांगतो पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या माझ्या लहान भावाला बहिणीला विनंती आहे, बाळा हे पुस्तकं तू हा वाचायची. पहिल्यांदा एक गोष्ट तू यामागं मी तुम्हाला आवर्जून सांगत असतो की जी के विषय एक दोन महिन्यात होत नाही, याची तयारी करशील तेवढी कमी आहे. म्हणून पहिल्यांदा मी नेहमी म्हणलो होतं की पोरो तुम्हाला पाठांतर करायचे, मग पाठांतर करणाऱ्या अशा चाळीस घटक आहेत, ते घटक आपण आपल्या बुकमध्ये मांडलेत. त्याला महत्त्वाची गोष्ट आपला क्यू आर कोड दिला, त्या क्यू आर कोडमुळं काय आहे तो तुला यूट्यूबला माझा व्हिडिओ पाहून पुन्हा लक्षात राहायला सोपं जाईल. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, बाकी इतर वाचनासाठी तुझ्याकडं एकनाथ पाटील तात्याचा ठोकळा पुस्तक असावं. एकनाथ पाटील तात्याचा ठोकळा हे पुस्तक तुझ्याकडं असावं. बाकी मार्केटला कित्येक पुस्तक येतील, पुस्तक कोणतं वाईट नाही, मला कोणाला वाईट म्हणण्याचा अधिकार नाही. एक महत्त्वाची गोष्ट आहे, पण माझ्या दहा वर्षाच्या अनुभवांती मी सांगायलो की एकनाथ पाटील तात्याचा ठोकळा महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस भरतीच्या पोरांनी वाचावाच, दुसरं पुस्तक त्यानं घेऊन स्वतः वेळ वाया घालू नाही. आवर्जून गोष्ट लक्षात घ्या. बाकीचे पुस्तकं संदर्भ म्हणून घ्यायचं असेल तर त्याचा मेन रेफरन्स म्हणून या पुस्तकाला तुला वापरावं लागेल. आता याच्यानंतर पहा लक्षात घ्या, हे झालं जी केसाठी. आता अवांतर तू याकडे, तू लोकसत्ता पेपर नाही, तू लोकमत पेपर वाचायचा, तुला पोलीस भरती द्यायची, तुला एम पी एस सी द्यायची नाही, म्हणून लोकमत पेपर वाचायचा. याच्यामध्ये काय घटना महत्त्वाच्या आहेत त्याच्या नोट्स काढायच्या, स्वतःच्या नोट्स. हा, आता स्पर्धा परीक्षेमध्ये इतरांच्या नोट्स वापरायच्या नसतात, नोट्स स्वतःच्या सेल्फ वापरायच्यात, सेल्फ तयार करायच्यात. ही गोष्ट, कारण आपण स्वतः शोधलेली गोष्ट आपण विसरत नाही. हा झाला याचा विषय. आता याच्यामध्ये पहिल्यांदा मी विद्याभारती पब्लिकेशनचं पुस्तक सांगायचो, तरी हे पुस्तक सोबत ठेवा. पन्नास का साठ रुपये किमतीचं पुस्तक आहे, कारण याच्यात काही बेस गोष्टी म्हणजे काय बाबा, काही शॉर्टकट आहेत. ए टी एमचा लॉंग फॉर्म काय, कळलं का, एस पीचा लॉंग फॉर्म काय है ना, तर याच्या काही गोष्टी दिल्यात जे परीक्षेला कधीमध्ये येतात तर ते आपल्या कामा पडतात, म्हणून ते छोटंसं पुस्तक आहे, एक दहा दिवसात तुम्हाला कव्हर करता येईल, तर ते पुस्तक पण सोबत ठेवा. हे झालं जी केचं. आता तुमच्याकडं दुसरा महत्त्वपूर्ण विषय गणित. गणितामध्ये तुम्ही काय करा, इकडे पहा, सतीश वशे सरांचं पुस्तक वाचा. हा नसेल तर महत्त्वाची गोष्ट कोकिळा पब्लिकेशन. हा आता पहा, त्यानंतर गणित गुरु, हां, आणि त्यानंतर पोरं तुम्हाला प्रश्न सोडवायचेत म्हणून प्रत्येकाने राणे चैताली पब्लिकेशन हे पुस्तक का वापरायचं आहे, तर याच्यात प्रश्न दिले त्याचं प्रत्येकाचं एक्सप्लेन दिलं नाही, म्हणजे आपलं गणित पक्कं आहे का नाही हे पाहता येतं. बाकी प्रत्येक पुस्तकात प्रश्नाचं सोल्युशन दिल्यामुळं पोरगं आयदी होते, त्यामुळे त्यांना ते काम करायचे. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आता बाळांनो हे झालं गणित. आता तुझ्याकडे दुसरा विषय बुद्धिमत्ता. पहा काय विषय बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तामध्ये कोकिळा पब्लिकेशनचं पुस्तक पण छान आहे आणि सतीश वशे सरांचं पण छान आहे. त्याच्यानंतर तुला वाटलं तर महत्त्वपूर्ण एक गोष्ट बाळा, अनिल अंकलगी हे पण पुस्तक वापरायचं. आता नवीन पोरगं आहे त्यानं पहिल्यांदा कोणतं तरी एक पुस्तक रेफर करायचं शिका. तुमच्या कोणाला बी वाटलं कोणतंही एक पुस्तक घ्यायचं शिका, कोणतंही म्हणालो काय हरकत नाही. हा, हे झालं याच्यामध्ये. आता तुझ्याकडे विषय कोणता आहे? मराठी. पहा विषय कोणता आहे? मराठी. मराठीमध्ये पोरो बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक रेफर करा. आणि तुला लयच मराठी डिटेल वाचायची तर मोरा वाळंबे, कोणाचं पुस्तक? मोरा वाळंबे सरांचं पुस्तक रेफर करा. पहा लक्षात घ्या. आता एक गोष्ट, एवढे पुस्तकं तुमच्याकडे असावेत. त्यानंतर तुला पेपर सेट सोडवायचा आहे. काय करायचं आहे? Paper set. आता मार्केटला हजार पेपर सेट आलेत, एक्सप्लेनेशन, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट प्रश्नाचं स्पष्टीकरण. तर तू काय कर, पहिल्यांदाच प्रश्नाच्या स्पष्टीकरणापेक्षा बिना स्पष्टीकरणाचे पेपर सोडायचे शिक. बिना का माहिती आहे का, तुला मार्क किती पडायले हे कळता येईल, आणि जे गणित येत नाही काय होईल त्याचा शोधण्याचा तू प्रयत्न करशील, ते काम करायचं. म्हणून पहिल्यांदा पेपर सेट. आता मार्केटला भरपूर आहेत म्हणालो, मार्केटला काय आहेत भरपूर आहेत, बहुतेक हडबे सरांचे, त्यानंतर नोबल पब्लिकेशनचे. तर तुम्हाला जे योग्य वाटेल ते पुस्तक घ्या. त्याच्यामध्ये पेपर सेट छान आहे, नोबलचा बी चांगला आहे, हडबे सरांचा बी चांगला आहे. आणि पुन्हा दो पुन्हा एक आहे पहा, काय वर्षा पब्लिकेशन असं काहीतरी आहे, बरोबर आहे का? हां, तर ते तुम्हाला जे योग्य वाटेल ते पहा. पण सांगायचं तात्पर्य पुस्तक कोणतं वाईट नाही, त्याचा डाटा आपल्या डोक्यात राहायला पाहिजे. आणि एवढं करून संध्याकाळी झोपताना उद्या मला काय करायचं याचा विचार पहिले आज करा, म्हणजे त्या विचाराच्या अंतानं तुम्ही उठसाल आणि कामाला लागसाल. हे काम तुम्हाला करायचं आहे. बाकी तयारी प्रत्येकजण करायच आहे, पण तयारी कशा पद्धतीने करायला आहे यावर त्याचा रिझल्ट डिपेंड आहे. हे गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. राहिली गोष्ट फॉर्मची, त्याच्यानंतर एस सी बी सी हे आपल्याला उद्या बोलायचे. हे सांगायचं होतं पुस्तकाच्या बाबतीत छान पद्धतीने अभ्यास करा, पाठांतराच्या गोष्टीवर जास्त लक्ष द्या, कारण हे चाळीस मार्क म्हणजे बाकीचे पुस्तकं कमी वापरल्यापेक्षा, आणि मी तुम्हाला सांगितलं की बाबा तुमचं गणित, बुद्धिमत्ता, मराठी हे तुम्हाला कमी वेळात पूर्ण करता येईल, पण याला वेळ जास्त लागेल. याला काय लागेल? वेळ लागेल. त्यानंतर जे पोरं बेसिक आहेत, नवीन आहेत, त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, आपलं हे जे ॲप आहे V K class, या ॲपवर प्रॉब्लेम झालता की त्याच्यामध्ये काहीतरी प्ले बटन, त्याचं ते बटन गेलेलं आहे, आणि म्हणून आपलं एक ॲप अतिशय महत्त्वपूर्ण संयुक्त असं ॲप होणार आहे. त्यामध्ये दोनशे पाच रुपये काहीतरी पोलीस भरतीला फीस आहे.
कळलं? त्याच्यामध्ये आपण वीस पेपर पोरांना देणार आहोत. त्याच्यामध्ये काहीतरी तीनशेच्या जवळपास व्हिडिओ आहेत, गणिताचे छप्पन व्हिडिओ आहेत. बाकीचा सिलेबस लवकर कव्हर करायलो. इथं प्रॉब्लेम झाल्यामुळे पोरं काय असते माहिती आहे का, दोनशे भरते, पन्नास फोन करते, सर लाईव्ह काय नाहीत. आता मी रिकामा असेल तर लाईव्ह घेणारच आहे ना, ही गोष्ट लक्षात घे. लवकर तुमचा तोही सिलेबस कव्हर करायलो, जीकेला पण चालू करायलो, सुरुवात करायलो. आता चालू घडामोडीचं ते पुस्तक आलंय. हा, त्याच्यानंतर तुला चालू घडामोडी वाचायची, तुला मग ह्या पुस्तकावर विश्वास नसेल तर सिम्प्लिफाईडचं पुस्तक वापर. हे कोणाचं, बालाजी सुरणे सरांचं छान पुस्तक आहे, अतिशय डिटेल छान पद्धतीनं डाटा असतो त्याच्यामध्ये. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला तयारी करायची आहे आणि आपला रिझल्ट यावर्षी आला पाहिजे. ग्राउंड सकाळी करायचं, दुपारी एकदा गोळा फेकायचा. सध्या उन्हाळा आहे, दोन टाईम ग्राउंड करायचं नाही, एक्झर्शन जास्त झालं पुन्हा बिमार पडशील, बिमार पडल्यावर पुन्हा मायबापाला तिकडून लाव घासाल. हां, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्यायची. तर आपली आपण काळजी घेसाल, छान पद्धतीने तयारी करसाल. या भरतीमध्ये महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांना, होतकरू अभ्यासू लेकरांना न्याय मिळाला पाहिजे आणि ते मिळेलच अशी आशा तुमच्याकडून आहे. पुस्तकं कोणते वापरायचे, काय वापरायचे सर्व सांगितले. छान पद्धतीने अभ्यास करा, येणारा रिझल्ट आपलाच आहे. तुम्हाला भरभरून शुभेच्छा. चालू घडामोडीचा पेपर दहा एप्रिलला ठेवला आहे. दहा एप्रिलला पेपर आहे शंभर मार्काचा, पहिलं प्राईज आहे दहा हजार रुपये. कळलं? त्यामध्ये काय सांगितलं मी तुम्हाला की शंभर प्रश्नाला चारशे ऑप्शन आहे, चारशे ऑप्शनचं एक्सप्लेनेशन मी माझ्या यूट्यूबला देणार आहे. त्याच्यानंतर पुस्तकावर पण उद्यापासून शिकवायला आहे. हिंगोलीचे पन्नास प्रश्न झालेत, उद्या पन्नास प्रश्नावर बाकीचे आपल्याला बोलायचे. ओके, ताण घेऊ नका, मी सोबत आहे. त्याच्यानंतर काही रिझल्टचा मॅटर झाला आहे ते आपल्याला उद्या बोलूया. आता अकरा वाजलेत, हा व्हिडिओ पहा आणि पुस्तकाबद्दल आता डबल डबल बोल प्रश्न विचारू नका, काय वाचायचे काय वाचायचे काय वाचायचे. ओके, सर्वांना शुभेच्छा. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता जेवायला जायचं बाब्या घरी, बायको देती का नाही काय माहीत, पोरगी तर म्हणली आता येऊच नका, दररोजच उशीर करायलेत. चला धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.